नमस्कार, आपण पाहता Star 1 Maharashtra News, जनसामान्यांचं निर्भीड व्यासपीठ. आजच आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.
सिन्नर फाटा चेहेडी शिव येथील युवकावर जुन्या भांडणाची कुरापत काढून काही युवकांनी रॉडने हल्ला केला. डोक्यावर गंभीर घाव लागल्याने जखमी युवकाचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. सिन्नर फाटा जवळील यश टायर सेंटर समोरून काल संध्याकाळी 6 वाजेच्या सुमारास प्रमोद रामदास वाघ, वय वर्ष 40, हा युवक आपल्या दुचाकीवरून सर्व्हिस रोडने सिन्नर फाटाकडे येत असताना योगेश पगारे व त्याच्या काही साथीदारांनी त्यास अडविले. त्याच्यासोबत जुन्या भांडणावरून वाद घालत असताना यातील एका युवकाने प्रमोद वाघ याच्या डोक्यात रॉड मारला व इतर साथीदारांनी त्यास मारहाण करून जबर जखमी केला. जखमी प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाला होता. या प्रकरणी नाशिक रोड पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. गुन्हा घडल्यापासून संशयित आरोपी हा फरार होता. काही तासातच गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1च्या पथकाने सद्दाम सलीम मालिक, राहणार रंगळेमळा, एकलहरे रोड, नाशिक वडाळागाव या नाशिक येथून गुन्हे शाखा युनिट 1च्या पथकाने मोठ्या शिताफीने ताब्यात घेतलाय. ताब्यात घेऊन विचारपूस केली असता त्यानं व त्याच्या साथीदाराने योगेश पगारे यांनी जुन्या भांडणाची कुरापत काढून प्रमोद वाघ यांचा खून केला असल्याची कबुली दिली आहे. सदरची कामगिरी पोलीस आयुक्त संदीप कर्णिक, पोलीस उपायुक्त गुन्हे शाखा प्रशांत बच्छाव, सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली गुन्हे शाखा युनिट क्रमांक 1 कडील वरिष्ठ पोलीस निरीक्षक मधुकर कड, सहाय्यक पोलीस निरीक्षक हेमंत तोडकर, पोलीस उपनिरीक्षक रवींद्र बागुल, पोलीस हवालदार विशाल काठे, प्रवीण वाघमारे, विशाल देवरे, प्रशांत मरकड, प्रदीप म्हसदे, संदीप भांड, धनंजय शिंदे, पोलीस अंमलदार समाधान पवार, मुख्तार शेख, जगेश्वर बोरसे अशांनी केली आहे. यावेळी पत्रकार परिषद घेऊन सहाय्यक पोलीस आयुक्त गुन्हे शाखा संदीप मिटके यांनी अधिक माहिती दिली आहे. Star 1 Maharashtra News साठी प्रतिनिधी तबरेज शेख, नाशिक.
नाशिक रोड पोलीस स्टेशन हद्दीमध्ये दिनांक 2 ऑगस्ट 2024 रोजी फिर्यादी ऋतिक रमेश पगारे यांनी दिलेल्या फिर्यादीवरून CR number 410/24, भारतीय न्यायसंहिता कलम 109, 305 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. त्यामध्ये आरोपी नामे योगेश पगारे आणि सद्दाम मलिक या दोघांनी प्रमोद वाघ याच्यावरती जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला होता. सदर घटनेमध्ये प्रमोद वाघ यांचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्यानंतर सदर गुन्ह्यामध्ये वाढीव कलम भारतीय न्यायसंहिता 103(1) हे लावण्यात आलेलं होतं. सदरचा प्रकार हा अतिशय संवेदनशील आणि गंभीर असल्यामुळे माननीय पोलीस आयुक्त श्री संदीप कर्णिक सर यांच्या आदेशान्वये तात्काळ त्या ठिकाणी पोलीस उपायुक्त गुन्हे प्रशांत बच्चाव सर यांनी भेट देऊन गुन्ह्याचा तपास सखोल करण्याबाबत आणि आरोपी अटक करण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने पोलीस निरीक्षक युनिट 1 मधुकर कड, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul यांची टीम त्या ठिकाणी आरोपीचा शोध घेत असताना पोलीस हवालदार विशाल काटे यांना गोपनीय बातमीदारामार्फत माहिती मिळाली की सदरचा आरोपी हा वेश बदलून मुंबई नाका परिसरात आहे. आरोपीचा वडाळा गाव राजवाडा परिसरात शोध घेतला असता आरोपी त्या ठिकाणी मिळून आला. आरोपीला ताब्यात घेतल्यानंतर आरोपीने गुन्ह्याची कबुली दिलेली असून गुन्ह्याचा मोटिव्ह हा जुने त्यांचे जमिनीचे वाद आहेत, त्यातून हा गुन्हा केल्याचे आरोपीने कबुली दिलेली आहे. सदरची कारवाई ही PI Madhukar Kad, API Hemant Todkar, PSI Ravindra Bagul, हवालदार विशाल काटे, प्रवीण वाघमारे, प्रशांत मरकड, प्रदीप मसदे, संदीप भांड, नजीम खान पठाण, विशाल देवरे, समाधान पवार आणि जगेश्वर बोरसे यांच्या टीमने केलेली आहे.
फिर्यादी आणि याचं एक आरोपी.
यातील फिर्यादी आणि आरोपी यांचे एकमेकांसोबत नातेसंबंध आहेत.
आणि फिर्यादी हा
फिर्यादी, मयत आणि आरोपी, एक आरोपी हे एकमेकांचे नातेवाईक आहेत.